नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अळूचं फतफतं किंवा याला अळूचं गरगटं, अळूची पातळ भाजी असंही बोललं जातं. तर अळूची पातळ भाजी पावसाळ्यामध्ये म्हणजे श्रावण महिना सुरुवातीपासून मिळायला सुरुवात होते आणि आपल्याकडे जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीलाही अळूची भाजी बनवली जाते. तर ही अळूची पातळ भाजी अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अळूच्या भाजीसाठी लागणारी पानं कशी घ्यावी तेही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तेथे पाहू शकता अशा प्रकारे मी अळूची भाजी बनवण्यासाठी अळूची पानं आणलेली आहेत आणि अळूच्या भाजीची पानं जी असतात ती अगदी मऊ असतात, हाताला अगदी ती अशी मऊ लागतात आणि थोडीशी पातळ असतात. वडीची पानं जी आहेत ती थोडीशी जाडसर असतात. तर इथे मी थोडीशी तुरीची डाळ आणि थोडी मुगाची डाळ मिक्स केलेली आहे. साधारण एक पाऊण वाटी दोन्ही मिक्स डाळ आहे. एक वाटीभर शेंगदाणे आहेत भिजत घातलेले आहेत. एक टोमॅटो, एक कांदा, भरपूर लसूण, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, थोडीशी चिंच आणि इथे धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी मेथीदाणे आणि इथे आपण घालणार आहोत मालवणी मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ. तर इथे मी घरगुती मालवणी मसाला यूज करत आहे, तर याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्हाला मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता की मालवणी मसाला कशा प्रकारे बनवायचा. तर अळूची पानं जी आहे ते अशा प्रकारे त्याची देठं कापून घ्यायची. त्यानंतर ती देठं जी आहे ती अशी अलगद हाताने सोलून घ्यायची, त्याची नार जी आहे, त्याची साल जी आहे ती काढून टाकायची. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूनी व्यवस्थित अगदी अशी ही सालं निघून जातात. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे अळूची भाजी किंवा अळूवडीची पानं साफ करताना, चिरताना वगैरे कापताना हाताला थोडंसं लिंबू लावायचं किंवा थोडंसं तेल लावून घ्यायचं. थोडासा मधाचा हात जरी लावलात तरीही हाताला खाज वगैरे येत नाही, कारण बऱ्याच वेळेला अळूच्या भाजीला खाज असते आणि अशा प्रकारे थोडीशी ब्राऊन देठं असणारी जर आपण पानं घेतली तर त्याला खाज थोडी कमी असते आणि पांढरट जी हिरवट देठं असतात त्याला थोडी खाज जास्त असते. तेव्हा केव्हाही भाजी बनवताना अशा प्रकारे थोडीशी ब्राऊन देठं असणारी बघून घ्यायची. अशा प्रकारे पानांमध्ये ही देठं आपल्याला घालायची आहेत आणि आता ही बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. तर इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे याप्रमाणे भरपूर अशी पानं घेऊन त्याच्या आतमध्ये देठं घालून चिरली की ती बरोबर बारीक सर्व चिरली जातात. अशा प्रकारे सुरीने किंवा तुम्ही जर विळीने चिरत असाल तर विळीने, तर बऱ्याच वेळेला मी तरी फूड प्रोसेसरमध्ये हे सगळं चिरते कारण हाताला खाज वगैरे येते म्हणून, पण तुम्हाला मी दाखवण्यासाठी इथे सुरीने अशा प्रकारे चिरून दाखवलेलं आहे. तर अशी बारीक पानं आपण इथे सर्व चिरून घेतलेली आहेत आणि पानं केव्हाही चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण हे मातीमध्येच असतात. तर स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतरच ती पानं मी चिरून घेतलेली आहेत. याच्यासाठी थोडीशी आपण एक आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवूयात. एक 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक. तर याची छान अशी एक पेस्ट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तुम्ही खोबरंही घालू शकता, ओलं खोबरं. तर इथे आता कुकरमध्ये मी ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक 2 चमचे तेल घातलेलं आहे, छोटे 2 चमचे तेल.
त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतल्यावर त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटोची आणि कांद्याची साईजसुद्धा मी अगदी छोटीशी घेतलेली आहे. थोडंसं 1-2 मिनटासाठी परतवून घ्यायचं. त्यानंतर जो आपण आळू कापून घेतला होता तो सर्व याच्यामध्ये घालायचा आहे. लक्षात ठेवा, आळू केव्हाही चिरायच्या अगोदर धुवायचा आहे. चिरून झाल्यावर आपल्याला अजिबात धुवायचं नाही, स्वच्छ धुवून मगच ही पानं साफ करायला आणि चिरायला घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडंसं कांदा आणि टोमॅटोवर हा आळू जो आहे चिरलेला तो परतवून घ्यायचा. त्यानंतर इथे मी डाळ, भिजलेली डाळ म्हणजे मुगाची तुरीची डाळ मिक्स, तुम्ही या जागी चण्याची डाळ घालू शकता, पण यावेळी मी तुरीच्या मुगाच्या डाळीमध्ये हे आळू बनवत आहे. आणि त्यासोबतच शेंगदाणे घालून थोडंसं आपल्याला एक परतवून घ्यायचं आहे तेलावर. त्यानंतर इथे मी गरम पाणी घातलेलं आहे, साधारण एक ते 1.5 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. जेवढं तुम्हाला इथे फतफतं किंवा भाजी बनवायची आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. कुकर लावताना थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे शिजायला मदत होते आणि सर्व आळू जो आहे तो एकजीव येतो. तर इथे मी साधारण एक 4 ते 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर 4 ते 5 शिट्ट्यामध्ये अगदी मस्त असा आपला इथे आळू आणि डाळी वगैरे व्यवस्थित शिजलेले आहेत. थोडंसं आपल्याला रवीने घोटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला मस्त अशी एक फोडणी द्यायची. अळूचं फतफतं बनवायला सोपं आहे, खायलाही छान लागतं, फक्त याला खाज असते, तर त्यासाठी हाताला आपण जेव्हा अळूची पानं चिरतो तेव्हा हाताला लिंबू, तेल किंवा मग मध लावायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी आता एक मस्तपैकी फोडणी देत आहे आळूला. साधारण एक 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला मी थोडेसे एक 8-10 मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्याने सुगंध फार छान येतो आणि पचायलाही हलकं जातं. त्यासोबतच 1 चमचा राई घातलेला आहे, 1 चमचा जिरा घातलेला आहे आणि भरपूर एक 15-20 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत फोडणीला. आळूला लसूण खूप घालायचा, त्यामुळे छान लागतो आणि लसूण खाल्लेलाही चांगला असतो. त्याच्यामध्येच मी आता थोडीशी एक चिमटभर हिंग घातलेला आहे, एक पाऊण चमचा म्हणजे छोटा चमचा हळद घातलेली आहे, मालवणी मसाला, थोडासा धनाजिरा पावडर घातलेला आहे आणि आता हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतलेली आलं लसूण कोथिंबीरची ती पेस्ट घालायची आहे आणि पेस्ट आणि हे मसाले अगदी छान स्लो गॅसवर अगदी परतवून घ्यायचे आहेत, त्याला छान तेल सुटेपर्यंत. तर त्यातच आता मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हे मसाले छान असे परतवून झाल्यावर त्याच्यामध्ये जो आपण आळू शिजवून घेतलेला होता तो सर्व घालायचा आहे. छान असं चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पीठ वगैरे न लावता, खोबरं न घालता आळू आपला अगदी व्यवस्थित मिळून आलेला आहे. यातच आता मी एक चमचा होईल एवढा गूळ घातलेला आहे. तर चिंच मी ही आळू शिजतानाच घातला होता, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आळू आपण जेव्हा शिजायला घालतो कुकरला तेव्हाच आपण चिंच घालायचा किंवा मग नंतर आपण चिंचेचा कोळ 1-2 चमचे घालू शकतो. तर अशा प्रकारे झाकण लावून साधारण एक 3 ते 4 मिनिट मी आळू छान शिजवून घेतला. तुम्ही पाहू शकता आपल्या इथे अळूचं फतफतं किंवा अळूचं गरगटं, aluchi patal bhaji तयार झालेली आहे.
तर या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये पालेभाज्या खूप साऱ्या येतात, त्यामध्येच आळूही भरपूर येतो. तर आळू हा वर्षातून एकदा तरी खाल्ला पाहिजे, पोटाला खूप चांगला असतो. तर अशा प्रकारे आपली अळूची पातळ भाजी मस्त चमचमीत अशी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही आळूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया असाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.